मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, त्याचं नाव आहे एनिथिंग फॉर Fishing. मित्रांनो, पाऊस चालू झाला आहे पुण्यामध्ये, अवकाळी पाऊस आहे आणि त्यामध्ये नदीची पातळी जी पाण्याची खूप कमी झाली आहे. तर आज आपण आलो एक नवीन कन्सेप्ट बघायला. मला फोन आला होता एका मित्राचा की वेगळ्या पद्धतीने मासे पकडतात, ह्याला रापण पद्धत म्हणतात. तर आपण ही रापण पद्धत कशी असते तुम्ही पाहू शकता. मला यायला उशीर झाला म्हणून मी पूर्ण स्टार्टिंग नाही कॅप्चर केलं, पण मला ॲक्च्युली दहा मिनिटच उशीर झाला. तर रापण म्हणजे बघा, ह्या एका स्टार्टवरून म्हणजे एका नदीच्या पॉईंटवरून जाळं लावायला सोड करत सोडायला लागतात. ते व्हाईट फ्लोट आणि ग्रीन फ्लोट तुम्हाला दिसतील, असं ते जाळं सोडून येतात. आणि ते पाहू शकता की बोट पण आहे, तर त्या बोटीमध्ये असे एवढे मेंबर्स आहेत, त्यांचे जवळजवळ वीस पंचवीस मेंबर असतात. आणि त्याचं दुसरं टिप बघा ह्यांच्या हातात आहेत. आता हे सगळे जे फॅमिली मेंबर्स आहेत किंवा जेवढे म्हणजे ज्यांची फॅमिली हे करतीये ते सगळेजण मिळून ते दोन्ही पॉईंट एकत्र घेणार आणि ओढणार. म्हणजे तेवढ्या परिसरातला मासा जिथं जाळं आहे, जाळ्याने जेवढं कॅप्चर केलंय ते सगळे मासे ओढून एका पॉईंटला गोळा करतात. आणि त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की इथं ते झाडं कापून टाकलेत. तर त्याचं कारण असं आहे की मित्रांनो, पाणी क्लिअर असल्यामुळं माशाला कळतं की त्याला क- कैद केलं चाललंय, त्याला ना पकडलं चाललंय, म्हणून ते जे झाडं आहेत ते असे टाकलेत की त्याच्या खाली मासा लपायला येतो आणि तिथं सगळ्यात जास्त मासा साठणार आहे. तर मी तुम्हाला आता जस्ट एक ओव्हरव्ह्यू दिला, ही कन्सेप्ट कशी असती. चला आता आपण स्वतः जाऊया तिथं जवळ आणि पाहूया कसं ते कसं पकडणार आहे.
फक्त पायाने दाब ना, बसत ते. त्याच्यावर दगड ठेवला तरी चालेल. नाही तर त्या दगडाला नेऊन बघा, ते पदर दुखतो तिकडे घेऊन.
बांधायचं.
उलट केलं उलट.
तर मित्रांनो पाहू शकता आता जाळं ओढायला स्टार्ट करणार आहे. ही बघा इथं दुसरी टिप आहे आणि पहिली टिप तिकडे ऑलरेडी बांधून ठेवली त्यांनी. एवढी सगळी जण आहेत, तुम्ही पाहू शकता, खूप जण ओळखीचे पण आहेत. हे बघा एवढे जण मिळून सगळे ओढणार आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला प्रश्न असेल एवढे जण का, तर सांगू नाही शकत किती माल त्यामध्ये लागणार आहे. ॲक्च्युली आम्ही पहिल्यांदा पाहिलं आहे मित्रांनो, टनानी मा-, टन एक टन तर मासा असा लागतो आणि त्याला तेवढी लोकं लागतात, खूप स्ट्रेंथ लागते, म्हणून एवढी लोकं येतात. आणि ह्याच्यामध्ये वाटणी पण कशी होती, कसं ते डिवाइड करतात, म्हणजे इकॉनॉमी इकॉनॉमिकली ते जेव्हा माल येतो त्याचं डिवायडेशन कसं होतं, सगळ्यांना किती पैसे मिळतात, हे पण मी तुम्हाला दाखवतो. आता काय करणार आहेत गणेश?
आता तिकडून वडत वडत जाणार कडल.
तिकडून उडत आणणार आहे?
इथून इथपर्यंत, तिकडून इथपर्यंत.
अच्छा,
ही लागणार आहे तेवढी. वाढायला लागणार तिकडे, इकडे कोण नाही लागणार आपलं, इकडे आहे.
मित्रांनो, त्यांनी प्लॅनमध्ये थोडा चेंज केला आहे. आपण ह्या टोकेने असं ओढणार होतो, पण त्यांनी डिसाईड केलं तिथून ओढायचं, जिथून त्यांनी स्टार्ट केलं होतं. तर त्याच ठिकाणी सगळे जमलेत आता आणि तिथून ओढायला चालू करणार आहेत. आणि गणेश, कसं हे सगळं मिळून इथं ह्या ह्या पॉईंटला. चला तर मित्रांनो, भरपूर एकदम मजा येणार आहे, कारण की मी पहिल्यांदाच असं पाहतोय की किती जण जमा झाली आहेत आणि ही कन्सेप्ट खूप जबरदस्त असते. म्हणजे खरंच म्हणतात ह्या ह्याच्यामध्ये छोट्यात बारक्यातला बारका मासा सगळे मासे येतात, सगळ्या प्रकारचे मासे येतात. तर हिथं जो आत्ता अवेलेबल ह्या टेरिटरीमध्ये, जिथं जेवढं जेवढं यांनी ऑलरेडी त्यांचं जाळं लावलंय, तर त्या टेरिटरीमध्ये जेवढे मासे आहेत सगळे येणार. आणि हे कसं असतं, हे जाळं जे फ्लोट होतंय वरती, हे खाली जमिनीला घासून येतं. म्हणजे त्याच्यामध्ये स्कोपच नाही माशाला की खालून कुठून तर तो बाहेर असा निसटून जाऊ शकतो. स्कोप एक एकच आहे की माशा उडी जर मारून गेला तरच त्या जाळ्याच्या बाहेर जाऊ शकतो. तर बघा आता स्टार्ट करायला लागलेत, तुम्ही तिथं पाहू शकता सगळे जमलेत. काय करणार बुवा? तर आम्ही जिथं फर्स्ट जिथून जाळं सोडायला चालू केली होती त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय की ते कसं ओढणार आहेत आणि त्यांचे काय टेक्निक असणार आहे. हळू या घसरतो. बघा ओढायला चालू केलंय, कसं करतायत पण. रोहित हळू या, मित्रांनो जायला तिथं रोड एवढा चांगला नाही, आम्ही जात नाही तिथं, कारण की इथंच यायला लागलेत ओढत ओढत.
इकडे उचलून घ्या पण.
बघा इथं चार जण ओढतायत, तिथं पाण्यामध्ये भरपूर दोन जण आहेत आणि तिथं पुढं पण आहे. हे बघा तो माणूस केवढा बुडलाय तिथं, आणि बोटीमध्ये एक जण आहे.
एक काटे जरी मोडले ना दुसऱ्या दिवशी पुवत निघत दुखतो, दुसऱ्या दिवशी पुवत लगेच. हा थांब, बघ बरं आता.
मित्रांनो, वाटलं होतं की खूप इझी कन्सेप्ट आहे की लावून नुसतं ओढायचं आहे, पण आता कळत आहेत त्यांना काय अडचणी, म्हणजे काय कॉन्सिक्वेन्सेस त्यांना फेस करायला लागतात. ॲक्च्युली नदीमध्ये खाली झाडं वाहून आलेली आहेत, पुरातली मोठी मोठी झाडं आहेत आणि खूप दगडी पण आहेत. तर ते जाळं फ्रिक्वेंटली अडकतंय. मी आत्ता म्हणजे थोडंसं बघा, त्यांनी ऑलमोस्ट दहा मीटरच ओढलंय, पण त्यामध्ये तीन वेळा जाळं अडक अडकलंय आणि जाळं अडकतंय आणि ते जाळ्याला ॲक्च्युली डॅमेज पण होते. तर तिथं दोन माणसं तुम्ही पाहू शकता, ते कॉन्स्टंटली पाण्यामध्ये आहेत. तिथं खोली आहे ॲक्च्युली, हे बघा, त्यांनी सांगितलं ते बुडून ते जाळं जिथं जिथं अडकतंय ते काढून परत ह्यांना ओढायला सोपं जात जाण्यासाठी ते प्रयत्न करतायत. तेच रिझन आहे की तिथं लोक पोहतायत आणि तिथं खोली. हे बघा, आता त्यांनी काढलंय, आता परत ओढायला चालू केलं. तर ही एक अडचण असते या म्हणजे स्वीट वॉटर फिशिंगमध्ये, नदीमध्ये करतात. समुद्रामध्ये काही दगडी नाही आहेत किंवा झाडं नसतात म्हणून तसा त्रास नाही होत, तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. पण इथं नदीमध्ये असे यांना असे त्रास यांना फेस करायला लागतात. हे बघा, ते कंटिन्युअस पोहतायत काका, त्यांचं ऑलमोस्ट एज सेवन्टी असेल ते. हे बघा, हे बघा कसं का ठीक आहे, त्यांना सवय असते या गोष्टींची म्हणून जमतंय. आपल्यासारखा माणूस जर असं ट्राय केला करायला गेला तर कधीच नाही जमणार एवढ्या वेळ पाण्यात. आपल्या स्वतःला तर फ्लोट करायचं आणि परत जाळं अडकलेलं काढायचंय. पाहूया आता कसं काय काय सापडतंय. होपफुली आपल्याला बऱ्याच व्हरायटीचे मासे मिळणार आहेत असं म्हणजे मला तर वाटतंय. मी पाहिली टेक्निक पहिला आणि खूप खूप बऱ्याच व्हरायटीचे मासे आपल्याला आहे ना बघायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ पाहत राहा. ते मित्रांनो पाहू शकता इथं जाळं बघा एक कसं आहे हातामध्ये आणि असा स्लोप झालाय जाळ्याचा, म्हणजे ते जमिनीला घासून येत आहे. त्या जाळ्यांना एकदम एंडला खालून हेवी मटेरियल म्हणजे लोखंडाच्या मणी असतात, शिशाचे मणी असतात, ते एकदम घासून येत आहे. आणि तेच घासत असताना मित्रांनो खूप अडकतं ते प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे छोट्या छोट्या ऑब्स्टेकल्स जे आहेत, दगडं म्हणा काय पण म्हणा, प्रत्येक गोष्टीत अडकतंय. कस कसं ओढतायत हे पाहू शकता. तिकडं आता तर तीन जण गेलेत. असंच आता ओढत ओढत आपण तिकडे जाणार आहोत आणि सगळे मासे जमा झालेले त्या जे जे फांदी टाकली त्या फांदी खाली येणार आहेत. परत गुंतलंय आता, आता परत हे बघा, हा सेकंड माणूस, मधला माणूस बघा बुडला. तिथं मासे पण उड्या मारतायत.
त्याला ना थोडी अशी लांब दोरी असते ना, मग अशी कडेची माणसं
मित्रांनो ऑलमोस्ट त्यांनी खूप ओढून आणलंय आणि पहा त्याला आता दोरी जोडली आहे जाळ्याला आणि ओढणार आहे, कारण की ह्या जागेमध्ये आता खूप खोली आहे आणि तिथं खूप गाळ आहे. तर ही लोक जे आहेत पाण्यामध्ये चार पाच लोक, ती तिथं नाही जाऊ शकणार, कारण की खोली एवढी आहे आणि गाळ एवढा आहे की गुडघ्यापेक्षा जास्त आहे ना त्यांची, ते गाळामध्ये अडकतायत. तर आता बघा इथं किती किती जण आहेत ओढायला आणि इथेही काढायला.
पहा कसं ओढतायत आता सगळेजण. हे जाळी आली.
उतर खाली. आज नाही, आज लय मेहनत घेतलेली.
इकडे इकडून खालून घ्या, खालून.
बाहेर ते काय ते हे बघ, बरमुडा तो बाहेर खाली वल्ला होईल, वल्ला झालाय थोडा.
इकडं आला. ए, हळू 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 हळू.
वरती वरती.
वरती आहे.
उंदीर गेला, उंदीर गेला, उंदीर गेला, उंदीर. नाही नाही, एका जागी दगडा बसव, दगडा बसव, त्या दगडा बसव बाळा. लागला असं लागले चांगलं.
लागलं.
त्याला
लागलं का सांगू नको तरी.
बसा बसा, बस खाली.
त्याचा कार्यक्रम झाला.
शिव पडला होता.
दोनदा पडले.
मित्रांनो, पाय तर खूप घसरतायत इथं. आणि मासे, हे मासे पाहू शकता बघा कसे एस्केप करायचा प्रयत्न करतात. मी जसं बोललो, खालून त्यांना स्कोपच नाही जायचा, तर ते जाळ्याच्या वरतून असं जायचा प्रयत्न करतात. हे बघा, सगळीकडे तेच तोच नजारा दिसेल तुम्हाला. हे बघा.
एवढेच खात्यात खात.
हळू हळू हळू. आमचा रोहित पण घसरला आता. रोहित, बसून घ्या तो.
कॅमेरा.
मी
भाऊ, मला घर वय किती रे?
होत नाही. समोरच्या माणसाला जोर रडवत नाही ना, तोवर गप नाही बसणार. वर चल. ते मासे आहे, उड्या मारतात.
एवढं.
वेगळा मासा आहे का? पाणीच नाही ह्याच्यात.
होले आता.
बस तिथं.
लय ठिकाणी.
आता बघून गेले की.
कुठे पाण्यात आहे?
हॅलो.
कुठं?
कुठे?
तर मित्रांनो, आता बघायचा एंड चालू आहे आणि किती मासे आहेत हे बघा.
इथं गुतलंय, इथं गुतलेलं इथं थांबा.
हे बघा इथं किती मासे आहेत, केवढे मासे आले.
जाऊ दे, ते काय मासे निघणार आहे का? जाऊ.
अरे बापरे, चिलापींची साईज पाहू शकता. तर एवढे मोठे चिलापी, कानस, कोळस, कवडस,
थांबा, थांबा, थांबा.
काय
उचलून घ्या.
गुतलंय गुतलंय ना.
अरे पुढं एक हात
चिलापींची साईज पाहू शकता इथं.
गुतलं नाही, दगडी आहेत त्यामुळे.
चिलाप्यांची साईज किती आहे.
नको रे तू पुढं हात टाकून उचलू ना.
वरती तर गोळा.
तिथं धरून उचलायचं तर
इथं इथं इथं
अरे तिथं त्या चिऱ्याला
लागन काटा. दाब खाली.
अरे
लागले लावून लागलेली बाबा.
काटा फेक तशीच वरती.
अरे बापरे मित्रांनो, साईज बघितली असेल तुम्ही माशांची.
नाही जर कांदा इथं काय
तर एवढे सगळे मासे मित्रांनो, तुम्ही सांगा किती किलो असतील.
थांब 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 थांब.
हे बघा एवढ्या जाळ्यामध्ये
नाही, एक तिकडे साधा नाही, साधा गेला का?
मागच्या वर्षी
ते अजून तिथं अर्धे जण काढतायत मासे. भरपूर मासे एस्केप होतात.
काय थोडं तिकडे
चिलापी बघू शकता,
घ्यायचं का एक हे
पाय घसरणार इथे बदा बदा पटकन.
हे बघा.
वरती घ्यायचं का तिथं?
तेच ना, थोडं वरती वळाय पाहिजे. माशाने कसं आणलं तुम्ही.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल कशी कन्सेप्ट होती. एवढे सारे मासे पकडलेत सगळ्यांनी आणि खूप धमाल, एकदम मज्जा आली असलं पाहायला लाईव्ह. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much for watching. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much once again.